मौजे कोठा ते कोठा सावडा नाईक तांडा रोडवरील सावडा नाईक नदीवरील पूल पुराच्या पाण्यामुळे वाहून गेलेले आहे. आपण बघत आहात लाईव्ह दृश्य. गावकरी मंडळी सावडा नाईक तांडाच्या वतीने निवेदन सादर करण्यात येत आहे की तात्काळ या पुलाची दुरुस्ती करण्यात यावी. आमच्या गावातील गावकरी मंडळी पाहणी करत आहेत.
हे काय झालं फुल त्याच्यात फुटलं फुल. हे आमच्या गाड्या जात नाही, आम्ही कसं जावं आता? आमचे कार्यक्रमाचं काम, आमचे पंचायत समितीचं काम, तहसीलदाराचं काम, हे कसं करावं?
शाळकरी मुलीची
शाळा तर मुली जाय नाही शाळा आमच्या एस टी बंद बंद झाली.
बस बंद झालेली आहे. पूल वाहून गेल्यामुळे. आपण गावकऱ्याच्या समस्या ऐकलेल्या आहेत, तरी प्रशासनाने याच्यावर तात्काळ नुकसानीचा पंचनामा करून पूल दुरुस्ती करण्यात यावी अशी गावकरी मंडळी सावडा नाईक तांडाच्या वतीने आपणास निवेदन सादर करण्यात येत आहे.